हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Javi's Kitchenमध्ये. आज माझ्याकडे होता संडे. संडे म्हटलं की चिकन हे झालंच पाहिजे. माझ्या छोट्या मुलीला भयंकर चिकन आवडतं. संडे म्हटलं की तिला चिकनचं क्रेविंग हे येतच येतं. तर आज मी चिकनची ग्रेव्ही थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार होते. त्यासाठी इथे मी आलं लसूण घेतलं होतं, त्याची मला पेस्ट करायची होती. सोबतच थोडंसं ओलं खोबरं होतं, ते मी भाजून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. इथे मी घेतलेले आहेत फुटाणे म्हणजेच भाजलेले चणे. सोबतच इथे घेतलेलं आहे 2 मध्यम आकाराचे कांदे. माझ्याकडे व्हाईट कांदा जास्त मिळतो म्हणून मी व्हाईट कांदा वापरते. इथे आहेत मध्यम आकाराचे 2 टोमॅटो, ते देखील मी चिरून घेतलेत. आता सर्वात आधी आपल्याला आलं लसणाची पेस्ट बनवायची आहे. मी सर्वात आधी ना नेहमी आलं लसणाची पेस्ट अगोदर बनवून घेते, त्यानंतर मी त्याच भांड्यामध्ये मी मसाला वाटते, म्हणजे आले लसणाची पेस्ट देखील वाया जात नाही. आता आले लसणाची पेस्ट करण्यासाठी मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे, नाहीतर ते बारीक होत नाही. इथे आहे माझ्याकडे इंडियावरून आणलेला मिक्सर. त्या मिक्सरमध्ये छान बारीक अशी स्मूथ अशी आले लसणाची पेस्ट होते. तर इथे तुम्ही बघू शकता पेस्ट अगदी स्मूथ अशी वाटलेली गेलेली आहे. आता हे भांडं आपण बाजूला ठेवून देऊया. बाजूच्या गॅसवरती मी भात लावून घेतलेला आहे. सोबत साईडला एक पॅन ठेवला, पॅनमध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झालं, त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो छान व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला खूप जास्त ब्राऊन होईपर्यंत नाही भाजायचं आहे, हलकासा रंग येईपर्यंत आपण भाजलं की ग्रेव्हीला कलर देखील छान येतो. आणि ग्रेव्हीला जर तुम्हाला काळ्या मसाल्याचं करायचं असेल तर तुम्ही कांदा अगदी डार्क असा भाजून घ्या. आता त्यामध्येच मी भाजून घेतलेलं खोबरं देखील घालून घेतलं आहे, कारण की खोबरं जर मी तसंच थंड घातलं असतं तर ते बारीक असं वाटलं गेलं नसतं. कांद्यासोबत साधारणतः 1 मिनिटभर खोबरं मी परतवून घेतलं आहे. त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत हे चणे. चण्याची सालं इथे काढलेलीच मिळतात, त्यामुळे मी असेच डायरेक्ट चणे घातलेले आहेत. याऐवजी तुम्ही पंढरगोळी जे डाळं असतं ते देखील वापरू शकता. चणे घातल्यानंतर अर्धा मिनिट परतून घेतले. आता त्यामध्येच मी घालून घेणार आहे टोमॅटो. आता इथे मसाल्यामध्ये टोमॅटो घालण्याचं कारण असं की मी एकाच मसाल्यामध्ये ग्रेव्ही पण बनवणार आहे आणि त्याचं सुक्कं देखील बनवणार आहे, त्यामुळे सुक्कं किंवा ग्रेव्हीमध्ये आपल्याला वेगळं असं कांदा टोमॅटो घालावा लागत नाही. आता इथे तुम्ही बघू शकता लेग पीस आहेत आणि इथे बाजूला आहे ते बोनलेस चिकन आहे. मुलींना बोनलेस चिकन खूप आवडतं, ते पण सुक्कं आवडतं, म्हणून बोनलेस चिकनचं मी सुक्कं बनवणार आहे आणि लेगची भाजी बनवणार आहे. आता लेग मला शिजवून घ्यायचे आहेत, त्याकरता कुकरमध्ये मी घातलेलं आहे तेल. तेलामध्ये चिमूटभर हिंग घातलं, 1.5 चमचाभर आले लसणाची पेस्ट घातली आहे. आता ही आले लसणाची पेस्ट आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे.
पेस्ट परतली गेली की त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि ती देखील एक अर्धा मिनिटभर परतवून घ्यायची. आता यामध्ये आपण जे लेग पीस धुवून ठेवले होते ते देखील घालून घ्यायचे. आणि हो, लेग पीस धुताना मी त्याला सुरीच्या मदतीने 2 ते 3 अशा चिरा देखील पाडून घेतलेल्या आहे, म्हणजे छान आतपर्यंत शिजलं जातं आणि टेस्ट देखील छान येते. आता हे चिकन आपण साधारणतः 2 मिनिटभर हे परतवून घेऊया. गॅस इथे आपल्याला कमी करून ठेवायचा आहे, नाहीतर चिकन हे खाली लागू शकतं. त्यामध्ये मी 2.5 चमचे घातलेले आहे धना पावडर. धना पावडर घालून झालं की एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बाजूच्या गॅसवरती मी पाणी तापायला ठेवलं होतं. छान उकळतं पाणी आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चिकन 1 मिनिटभर परतून घेतलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत गरम पाणी. शक्यतो चिकन शिजवताना त्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करावा. त्याची ग्रेव्ही जरी बनवायची असेल किंवा कोणत्याही भाजीची ग्रेव्ही बनवायची असेल त्यामध्ये तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, कारण की जे गरम ह्याचं प्रपोर्शन असतं ना ते अगदी व्यवस्थित राहतं आणि त्या भाजीची चवही छान येते, प्लस त्याला सुटणारं जे तेल असतं, ग्रेव्हीला तरी असते, ती देखील छान येते. आता याच्यामध्ये मी मीठ घालून घेतले चवीपुरतं आणि हे उकडीचं जे पाणी आहे हे मुलींना खूप आवडतं, त्यामुळे मी थोडंसं एक्स्ट्रा घालते. चिकन बुडेपर्यंत पाणी मी यामध्ये घालून घेतले. कुकरला झाकण लावून ह्याच्यात 2 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. आता मी बाजूला मसाला थंड झाला आहे, तो मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. आता ज्या भांड्यात आलं लसणाची पेस्ट केली होती त्याच भांड्यात मी मसाला घालून घेतला आहे. आलं लसणाची पेस्ट वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता छान असा बारीक मसाला इथे वाटलेला गेलेला आहे. आता आपण पहिल्यांदा सुक्कं बनवून घेऊया. त्यासाठी बोनलेस चिकन हे मी बाजूला रेडी ठेवलं होतं. तेल टाकलं आहे कढईमध्ये, तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घ्या. मी अगदी पाव चमचा जिरे घातले. आता त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, कारण की मी मॅरिनेट करायला कोणत्याही प्रकारची पेस्ट वापरलेली नव्हती, फक्त चिकन मी असंच धुवून ठेवलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट जास्त घातली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी माझ्या आईचा जो मसाला असतो, जो वर्षभर टिकतो, तो मसाला मी यामध्ये घालून घेतलेला आहे. इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. त्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातला आहे. तेलामध्ये हे मसाले छान परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मी घालून घेणार आहे वाटण केलेला मसाला. आता तुम्हाला सुक्या चिकनमध्ये किती मसाला आवडतो त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाला घालून घ्या. यामध्ये कोणतंही चवीला फरक पडणार नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवा तितका तुम्ही मसाला त्यामध्ये घालू शकता.
आता यामध्येच घालून घेणार आहे 2 चमचे धना पावडर. धना पावडर घालून हा मसाला आपल्याला छान व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला हलकं हलकं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवून घेणार आहोत. साधारणतः 2 मिनिटभर हा मसाला मी परतून घेतला आहे. मसाल्याला छान तेल सुटायला देखील सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये मी घालून घेणार आहे बोनलेस चिकन. आता हे चिकन मी व्यवस्थित असं धुवून घेतलं आहे, फक्त मी ह्याला मॅरिनेट केलेलं नाही, मी असंच डायरेक्ट शिजायला टाकणार आहे. आता हे चिकन मी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. चिकन आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. चिकन 2 मिनिटभर छान परतवलं की त्याचा रंग देखील थोडासा चेंज व्हायला सुरुवात होते. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे चिकन व्यवस्थित शिजतं व त्याला पाणी देखील सुटतं. त्याच पाण्यामध्ये हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. वरून आपण यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालणार नाही. आता ह्या कढईवरती मी झाकण ठेवणार आहे आणि मंद आचेवरती हे चिकन शिजवून देणार आहे. आता इथे म्हणाल तर मी करणार आहे ग्रेव्ही. तर ग्रेव्हीसाठी मसाला मी तेलामध्ये टाकून घेणार आहे. तर इथे मी पातेलं ठेवलं होतं, पातेल्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी आले लसणाची पेस्ट घातली आहे. पेस्ट 1 मिनिटभर परतवून घेतली आहे. गॅस कधीही कमी करून ठेवायचा आहे, नाहीतर मसाला जळू शकतो. हा माझ्या आईचा मसाला आहे आणि हा मसाल्याकडे बघितलं की मला सतत तिची आठवण येते, कारण की तिने आठवणीने मला मसाला कॅनडाला पाठवण्यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे देखील घालून पाठवले होते, कारण की तो जास्त दिवस टिकावा. आता इथे मी आईचा मसाला घालून घेतलेला आहे त्यामध्ये. त्याच्यानंतर कोथिंबीर मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. आता वाटून घेतलेला मसाला त्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. अगदी कमी गॅसवरती हा मसाला मी एका साईडला परतत राहणार आहे आणि बाजूला कुकरमध्ये शिजवलेलं चिकन देखील चेक करते. आता यातलं जेवढं जे निघालेली उकड आहे त्यातले पीसेस मी सर्व ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे आणि बाजूचं सूप जे आहे ते मी बाजूला काढून ठेवणार आहे. इकडे मसाल्यामध्ये मी 1.5 चमचा धणेपूड घालून घेतली आहे आणि इथे थोडासा मसाला माझा पातेल्याला लागलेला आहे, पण खूप जास्त जळालेला नाही. आता त्यामध्ये मी लगेचच चिकन घालून घेणार आहे आणि छान व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेणार आहे. सोबतच कुकरला जे मसाला लागलेला होता तो देखील मी गरम पाणी घालून ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हवं तितकं ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घाला. आता मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला राहिला होता म्हणून त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि ते देखील मी ग्रेव्हीमध्ये घालून घेतले. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं आपण ह्या ग्रेव्हीला उकळी काढून घेणार आहोत. गॅस मी इथे मोठा केला आहे. आता ह्या ग्रेव्हीला आपण उकळी येऊन देऊया.
तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीचं टेक्स्चरही छान आलं आहे, रंग देखील छान आला आहे. आता तुम्ही इथे ग्रेव्हीमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचा वापर करा, कारण की कितपत तुम्हाला त्याला तर्री आवडते त्यानुसार करा. सोबतच बाजूच्या गॅसवरती जे चिकन शिजत होतं त्यावरचं मी झाकण काढून घेतलं, एकदा परत हलवून दिलं आणि परत एकदा झाकण ठेवून दिले शिजण्यासाठी. आता इथे ग्रेव्हीला छान उकळी आली आहे, त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि ग्रेव्हीला परत एकदा मस्त हलवून घेऊया. आता इथे ना ग्रेव्ही अशी उकळलेली आहे, रस्सा खूप घट्टही नाही झाला आणि खूप जास्त पातळही नाही झाला आहे. आता इकडे आपण सुकं चिकन देखील चेक करून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता चिकनला पाणी सुटले आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं घट्ट देखील ह्याचं ठेवू शकता. थोड्या वेळाने थंड झाल्यावर हे आपोआपच मसाला सुक्का बनतो. यामध्ये मी चवीपुरती कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि इथे मी यामध्ये घालून घेणार आहे अर्धा चमचा कसुरी मेथी. ही कसुरी मेथी ना मी भाजून क्रश करून एका बरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे ती जास्त दिवस टिकते आणि डायरेक्टली आपल्याला वापरता येते. आता इथे ग्रेव्हीला देखील 6 ते 7 मिनटं मी उकळी काढून घेतलेली आहे. इथे चिकन देखील अगोदरच कुकरमध्ये आपण शिजवून घेतलं होतं. आता 7 मिनटं मी ह्या ग्रेव्हीमध्ये देखील आणखीन शिजवून घेतले. आता मी पातेलं बाजूला काढून ठेवलं आणि सोबतच चपात्या करायला सुरुवात केली, कारण की रविवारचा दिवस म्हटला तर सर्वांना भूक लागली होती आणि घड्याळामध्ये आता 1 वाजला होता, म्हणून फटाफट फटाफट सर्व जेवण मी आवरत होती. आता चपाती करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मी नेहमी याच पद्धतीने चपाती करते. प्रत्येकाची ना वेगवेगळी पद्धत असते चपाती करायची. कोणी 2 पुडाच्या करतं किंवा कोणी वेगवेगळ्या पद्धतीने वाटी करून त्यामध्ये पिठाचा एक गोळा करून तो तेलात बुडून त्यामध्ये घालून मग त्याचा उंडा करतात. फक्त इथे ना उंडाच कसा करायचा ना त्याचीच एक वेगळी पद्धत असते. बाकी चपाती तर सगळे सेमच लाटतात. कोणी फुलके देखील बनवतं, पण चिकनबरोबर अशी चपाती खूप छान लागते आणि मुलींना आवडते देखील चपाती. गावाला तर आपल्याकडे भाकरीच बनवल्या जातात जास्त करून, त्यामुळे तर प्रश्नच येत नाही. इथे सर्वांनाच भाकरी आवडत नाही, मुली चपातीबरोबर चिकन हे आवडीने खातात, त्यामुळे मी चपातीच बनवते. आता इथे चपाती दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता माझा ना हा पहिलाच व्लॉग आहे, त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर येऊन हा व्लॉग शूट केलेला नाही. मी फक्त माझं रविवारचं जे जेवणाचं रुटीन होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मी असेच वेगवेगळे व्लॉग्स तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. ते फूड व्लॉग असतील किंवा बाहेर फिरायचे व्लॉग असतील, ते तुम्हाला नक्की बघायला आवडतील का ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर इथे तुम्ही बघू शकता अशी माझी चपाती इथे तयार झाली होती. अशाच पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेतल्या आहे. इथे आता सुक्कं चिकन देखील रेडी झालेलं आहे.
इथे उकडीचं जे पाणी आहे ते देखील मी बाजूला काढून ठेवलं आहे. ह्याला आम्ही सूप म्हणतो, तुम्ही ह्याला काय म्हणता ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. इथे चिकन देखील बनवून झालं आहे, सोबतच मी कांदा देखील कट करून घेतला आहे. आणि इथे ना कॅनडामध्ये असं लिंबाच्या रसाची बॉटल मिळते, ही मी आणली होती. असंच एक येल्लो रंगाचे देखील बॉटल मिळते, मोठ्या बॉटल्स देखील मिळतात. यामध्ये आहे लिंबाचा रस. मी तुमच्यासोबत ह्याचा व्हिडिओ वेगळा नक्की शेअर करेल. सोबतच इथे मी भात देखील बनवून घेतलेला आहे. तर असा आहे आमचा संडेचा लंच. आता सर्वांना भुका लागल्यात, त्यामुळे आम्ही लंच एन्जॉय करतो. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.